आईच्या शस्त्रक्रियेला मुलाने चक्क शेजारच्यांच्या घरात 7 लाखांची घरफोडी केली आहे. 8 महिन्यात पोलिसांनी आरोपीला बिबवेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून 7.25 लाखांचा ऐवज जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी दीपक नामदेव पाटोळे, वय 41 वर्ष, याला अटक केली. चोरी झाल्यानंतर बिबवेवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक बेरोजगार आहे आणि तो आणि त्याचे वृद्ध आई बिबवेवाडीतील एका सोसायटीमध्ये राहायला आहेत. गेल्या काही महिन्यांपासून त्याची आर्थिक चणचण सुरू होती, तर आई आजारी असल्याने त्यांची शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात शेजाऱ्यांच्या बंद सदनिकेचे कुलूप तोडले आणि तेथून दागिन्यांनी रोकड चोरली होती. शेजारी मूळगावी सोलापूरला गेले असल्याचा फायदा घेत त्याने चोरी केली. शेजारी गावाहून परत आल्यानंतर घरफोडीचा प्रकार उघडकीस आला होता. चोराचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी केलेले चित्रीकरण तपासण्यासाठी ताब्यात घेतले होते. गेले 6 महिने गुन्ह्याचा छडा लागला नव्हता. मात्र पोलीस तपासात मिळालेल्या माहितीनुसार पाटोळेने शेजाऱ्यांच्या घरात चोरी केल्याचं उघडकीस आलं. पाटोळेने शेजाऱ्यांच्या घरातून एकूण 7.25 लाख रुपयांचा ऐवज चोरला. त्या पैशांमधून त्याने आईवर उपचार करत स्वतःसाठी नवीन मोबाईल घेतला. तसेच घरात नवीन टीव्ही देखील खरेदी केला होता. त्याच्या राहणीमानात अचानक मोठा बदल झाला होता. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचा त्याच्यावरचा संशय बळावला. चौकशीसाठी ताब्यात घेतलं असता त्याने घरफोडीची कबुली दिली. बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, संतोष जाधव, विशाल जाधव, आशिष गायकवाड, शिवाजी येवले, प्रणय पाटील, ज्योतिष काळे आणि अभिषेक धुमाळ यांनी ही कामगिरी केली.